राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमी. शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. आता नुकसान भरपाईची देखील पैसे सरसकट खात्यात जमा होणार आहे. पीक विमा देखील मिळणार आहे. कोणते शेतकरी पात्र आहेत, जिल्हे देखील पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीये. सबस्क्राईब केले की ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. यंदा पीक विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या घटली. 17,14,000 शेतकऱ्यांनी भरला पीक विमा. आता गेल्या वेळेसच्या पेक्षा जर यंदाची स्थिती पाहायला गेलं तर यंदा पीक विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या आपल्याला घटतानाचं चित्र दिसून येत आहे. जानेवारी ते मे 2024 मध्ये अतिवृष्टी झालेल्या पिकांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार. आता कोणते जिल्हे आहेत ते देखील आपण व्हिडिओच्या आतमध्ये पाहणार आहोत. किती कोटी रुपयांची रक्कम आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ते देखील पाहणार आहोत. राज्यात जानेवारी 2024 ते मे 2024 दरम्यान अवकाळी पावसामुळे नुकसान झालेले होते. त्या शेतकऱ्यांना आता चांगली मदत देखील मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. जायकवाडीत येणार पाणी. नाशिक नगरच्या धरणांमधून मोठा विसर्ग झाला सुरू. आता मराठवाड्याला गरज आहे ती म्हणजे पाण्याची. सध्या स्थितीला मराठवाड्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. जायकवाडीमध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची आवक येणार आहे. तसेच नाशिक नगरच्या धरणांमधून मोठा विसर्ग सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे धरणाची पाण्या पातळीमध्ये पुन्हा एकदा वाढ होऊ शकते. अखेर अडकलेले प्रोत्साहनपर अनुदान मिळण्याचा मार्ग झालेला आहे मोकळा. 46 कोटींचा नफा शेतकऱ्यांना. शासन निर्णयातील त्रुटींमुळे अडकलेले नियमित कर्जफेड करणाऱ्या 11,000 शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण सध्या स्थितीला दिसून येत आहे. अखेर अडकलेले प्रोत्साहनपर अनुदान मिळत असल्यामुळे ही स्थिती आहे. 46 कोटींचा नफा शेतकऱ्यांना राज्यभरातून पाहायला मिळत आहे. मका हरभऱ्यात तेजी, तुरीचे चढ उतार दर. सध्या स्थितीला बाजरी सोयाबीनमध्ये मंदी कायम, कापसाच्या दरात घट. आता बाजारभाव जर पाहायला गेलं तर मका हरभऱ्यामध्ये तेजी अजून देखील पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा दरवाढ होत चालली आहे. तुरीच्या दरामध्ये चढ उतार सुरूच आहे, तर बाजरी सोयाबीनमध्ये मंदी कायम असल्याचं चित्र आहे. कापसाची दर 7300 ते 7400 रुपयांपर्यंत आहे. 406 कोटी वाटले, पिकांचे नुकसान, आम्ही वंचितच. खरीप हंगाम 2023 जिल्ह्यातील शेतकऱ्यांमधून संताप. आता काही शेतकऱ्यांना मदत मिळालेली आहे तर काही शेतकऱ्यांना अजून देखील मदत मिळालेली नाहीये. शेतकऱ्यांना सरसकट मदतीची देखील गरज आपल्याला पाहायला मिळत आहे. 85 कोटी 47 लाख सर्वाधिक रक्कम देखील वाटप करण्यात आलेली आहे. तो जिल्हा म्हणजे परभणी आहे. तुमच्या जिल्ह्याला मदत मिळाली आहे का ते देखील कमेंट करून नक्की सांगा. नसेल मिळाली तर आपण अपडेट नक्की देऊ.
पुढील बातमी आहे, अवकाळीच्या नुकसान भरपाईसाठी 596 कोटी वाटपास मंजुरी. जानेवारी ते मे 2024 दरम्यान नुकसान मोठ्या प्रमाणात झालेले होते. आता शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम देखील जमा होणार आहे. तुमच्या जिल्ह्याचे व तालुक्याचे नाव नक्की कमेंट करून सांगा, त्या तालुक्याबाबत देखील अपडेट नक्की देऊ. राज्यात जर आता पाहायला गेलं तर 596 कोटी म्हणजे तब्बल 500 कोटींपेक्षा अधिकची रक्कम राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. मागच्या काही दिवसांपासून शेतकऱ्यांना याची प्रतीक्षा होते. शेतकऱ्यांचे म्हणणे होते की सरकार मदत केव्हा देणार, परंतु ती प्रतीक्षा आता संपल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण सध्या जर पाहायला गेलं तर अवकाळीची नुकसान भरपाईसाठी मदत जी आहे ती 596 कोटी रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. म्हणजे 600 कोटी रुपयांपर्यंत ही वाटपास मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. जानेवारीमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. झडीने शेती पिकांना पुरते झोडपले. राज्यातील परिस्थिती, राज्यामध्ये झडीचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत होते. त्यामुळे राज्यात पावसाचा जोर वाढलेला आहे व पिकं पाण्यात आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पिके पाण्याखाली गेल्याने बळीराजा स्थिती अडचणीत आपल्याला दिसून येत आहे. पाऊस केव्हा बंद होणार याकडे देखील लक्ष लागलेले आहे. सर्वात मोठी अपडेट आहे, अवकाळीच्या नुकसानीची मदत मिळणार आहे. तो पुढील जिल्हा आपण पाहणार आहोत. काल भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी कमेंट करून आपले जिल्हे सांगितलेले आहेत. त्यातली त्यात अमरावती येथून देखील शेतकऱ्यांच्या कमेंट भरपूर आलेल्या होत्या. 167 कोटींचा निधी मंजूर झालेला आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम देखील जमा होणार आहे. तो जिल्हा म्हणजे अमरावती जिल्हा आपल्याला पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होईल. हेक्टरमधील शेती व फळपिकांना 33% नुकसान झाल्याचं आपल्याला चित्र दिसून येत आहे. ही नुकसान भरपाई आता सरकार देणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगली मोठ्या प्रमाणात मदत होणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे व शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. आता सर्वात मोठी बातमी आहे राजकारणाबाबत. नरेंद्र मोदी चौथ्यांदा पंतप्रधान बनतील. आत्ताचे 5 वर्ष आहेतच आणि 2029 मध्ये पुन्हा एनडीएचे सरकार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा विश्वास, पुन्हा एकदा पंतप्रधान मोदीच होणार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट, मायबाप सरकार ऊसाचा दुसरा हप्ता तरी द्या, महापुरामुळे खचलेल्या शेतकऱ्यांची हाक. राज्यातील काही ठिकाणी महापुराची स्थिती पाहायला मिळत आहे, तर शेतकऱ्यांना आता मदतीची देखील गरज दिसून येत आहे. सरकार शेतकरी कर्जमाफीच्या तयारीला लागले. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपू शकते. विधानसभा निवडणुकीच्या आधी येणार निर्णय, खर्चाचा अंदाज घेण्यास सुरुवात. आता राज्य सरकार कर्जमाफीकडे लक्ष देतानाच आपल्याला पाहायला मिळत आहेत. बैठका देखील होऊ लागलेल्या आहेत व कर्जमाफीच्या हालचाली देखील वाढत चाललेल्या आहेत. सरकार शेतकरी कर्जमाफीच्या तयारीला लागल्याचं चित्र दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी हा निर्णय घेण्याचा अंदाज आहे. खर्चाचा अंदाज देखील घेण्यास सुरुवात झालेली आहे.
सर्वात मोठी बातमी आहे शेतकऱ्यांना दिलासा देणारी. अनुदानापोटी शेतकऱ्यांना 46 कोटी रुपये. आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट म्हणजे शासन निर्णयातील त्रुटींमुळे अडकलेले नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांचे प्रोत्साहनपर अनुदान 11,000 शेतकऱ्यांना मिळणार आहे, अशी माहिती आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये भरपूर शेतकरी पात्र असल्यास देखील सांगण्यात येत आहे. त्यातली त्यात ही मदत आता पाहायला गेलं तर अनुदानापोटी शेतकऱ्यांना तब्बल 46 कोटी रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. शासन निर्णयातील त्रुटींमुळे अडकलेले नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे. प्रोत्साहनपर अनुदान 11,000 शेतकऱ्यांना याचा लाभ देखील मिळू शकतो असं सांगितलेले आहे. कांद्याच्या दराबाबत छोटेसे अपडेट, त्यानंतर शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आलेली आहे, ते देखील पाहूयात. राज्यामध्ये पाहायला गेलं तर कांद्याचे दर सध्या स्थितीला जास्तीत जास्त 3000 रुपयांपर्यंत आहे, तर सरासरी दर 2200, आवक 3977 क्विंटलची, तर कमीत कमी दर 1400 रुपयांपर्यंत मिळालेला आहे. जास्तीत जास्त दर 3000 रुपयांपर्यंतच आहे. अशी स्थिती आपल्याला पुणे या बाजार समितीमध्ये पाहायला मिळत आहेत. कांद्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा आपल्याला मध्यम स्वरूपाची वाढ दिसून आल्याचं चित्र आहे. टोमॅटोचे दर कमी करण्यासाठी सरकारचे प्रयत्न, तरीही टोमॅटो 100 रुपयांवर. राज्याची परिस्थिती पाहायला गेलं तर टोमॅटोचे दर झपाट्याने वाढत चाललेले आहेत. सध्या स्थितीला 100 रुपये किलो असा बाजारभाव टोमॅटोला मिळत आहे. टोमॅटोचे दर कमी करण्यासाठी सरकारचे प्रयत्न देखील पाहायला मिळत आहेत, परंतु तरीही टोमॅटोचे दर 100 पार जात आहेत. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता पुढील जिल्ह्यातील आपण अपडेट पाहणार आहोत. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी कमेंट केलेले होते. आपण एक एक जिल्हा घेण्याचा प्रयत्न करत आहोत. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. सध्या स्थितीला अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीला 54 कोटींचा निधी मंजूर झालेला आहे. तो पुढील जिल्हा आहे अकोला. सध्या स्थितीला या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता तब्बल 50 कोटींहून अधिकची रक्कम आता मिळणार आहे. थेट बँक खात्यामध्ये आता जमा होणार असल्याचं सांगण्यात देखील येत आहे. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीला 54 कोटींचा निधी देखील मंजूर झालेला आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळत आहे. त्यासाठी 54 कोटींचा निधी लवकर मिळेल. जिल्ह्यात फेब्रुवारी अखेरीस गारपीटसह झालेले अवकाळी पाऊस, मार्च व एप्रिल महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. त्याकरिता राज्य शासनाचा सर्वात मोठा निर्णय पाहायला मिळत आहे व आता तात्काळ 54 कोटींची मदत दिली जात आहे. सर्वात मोठी बातमी आहे पावसासंदर्भात. राज्यात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आज देखील आहे. त्यातली त्यात पूर्व विदर्भामध्ये जोरदार पाऊस राहील, तसेच कोकणामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये हलका मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तुमच्या भागामध्ये चांगला पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवा. यावर्षी तुम्ही कोणते पीक शेतामध्ये घेतलेले आहे ते देखील नक्की कळवा. आपण आता सध्या स्थितीला पाहायला गेलो तर राज्यातील पावसाचा जोर काही ठिकाणी कमी देखील होऊ शकतो, तर काही ठिकाणी वाढण्याचा देखील अंदाज आहे. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. नोटिफिकेशन बेल ऑलवरती देखील टाका. धन्यवाद.